नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चिंचोली या शिवारात श्री रामाजी मेटकर यांच्या शेतामध्ये चना या पिकाची पीक पाहणीसाठी आलो आहे.
रामाजी मेटकर.
तर श्री रामाजी मेटकर यांनी चना या पिकासाठी आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट सुरुवातीपासून वापरले. तर सुरुवातीपासून काय काय केलं, तर कशा कशा पद्धतीने वापरलं त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
रामाजी सीतारामजी मेटकर.
मेटकर. आपण कितीचा पेरा केला आहे हा?
30.
म्हणजे एकरी 30 किलो.
एकरी 30 किलो.
बीज प्रक्रियेसाठी कुठले कुठले प्रोडक्ट यूज केले आपलं?
जे तुम्ही आता जे सांगितलं त्याचं आपल्याला नाव येत नाही.
हां, MI proud दिलं होतं आपण त्यांना,
हां. हो हो, 4 टाकून.
ग्रोमॅजिक आणि थोडं प्राऊड आपलं ओलिफ.
हो. हो, ओलिप 4 टाकले होते.
हां, असे आणि भुवस्त्र टाकले आपण त्याच्यात.
हो, भोस्तर. हो.
समजा एकरी 2 पॅकेट याप्रमाणे टाकलं आहे.
हो,
तर आज रोजी समजा 15 तारखेची लावण आहे यांची, 15 ते 16 तारखेची सरासरी
15 तारखेच पेर.
15 तारखेची लावण आहे. आणि आज जर पाहतो म्हटलं यांचं चना हे पीक खूप सुंदर रित्या आलेलं आहे आणि मर रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो खूप कमी आहे इथे. आणि जेवढा ज्या प्रमाणामध्ये लावला आहे चना, म्हणजे एकही दाणा यांचा वाया गेलेला नाही. महत्त्वाची सांगण्याचं तात्पर्य असं आहे की याच्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. तर काय वाटते सर तुम्हाला असं?
चांगलं आहे ना. माझ्या आजूबाजूची जी शेतीतलं आहे त्याची मर चालू आहे. चेना त्याचा ना आमचा नाही का आता इथं ती जी यादव काकाजीचा चेना आहे तिकडं ते आपले शिरबई जे आहे ना का त्याचे चुलत भाऊ, त्या काकाजीचा पण चेना आहे त्या अंगून.
हां हां
तर त्याच्या चेना आणि माझा चेना एका दिवसाचा पेर आहे, एका दिवशी पेरलेला आहे.
हां. मग त्यांच्या चण्यात ना आपल्या
चेन्यामध्ये समजा डबलचा फरक आहे, डबलचा फरक आहे.
डबलचा फरक आहे.
कारण का त्याचा चेना आपल्या त्याच्या चेन्यापेक्षा आपला चेना डबलनं वाढलेलाही आहे, फांदालेला आहे, पण चेना चांगला आहे.
हां, चना चांगला आहे.
आपल्या चेन्यामध्ये मर नाही. हो, तर पहिले हो अजून नाही फवारा अजून कोणताच नाही केला.
अच्छा, आणि अजून आता पहिला जो स्प्रे आहे आपला प्राऊडचा तो व्हायचा आहे अजून, कोणताच नाही केला आपला.
हो, कोणताच नाही केला.
आता आपण 2 दिवसाच्या नंतर याच्यावर एक स्प्रे, पहिला जो स्प्रे येतो आपला प्राऊड आणि ग्रोमॅजिक ओलिप आणि MI स्प्रेचा, हा स्प्रे आपण 2 दिवसांनी घेणार आहोत याच्यावर.
हो. हो हो हो.
तर अशा प्रकारे यांचा चांगला भरलेला आपण पाहून घेऊ, थोडं तुम्हाला दाखवतो. हा अशाप्रमाणे बहरलेला आहे चना, बघा पूर्ण.
असं बसा मग, बसा मग.
बघा सर, या प्रमाणात झाड बनलेलं आहे यांचं आणि तरी हे दाट झालेलं आहे. आणि हा जर आपण एक महिन्याच्या नंतर जर पाहू याला तर आपल्याला इथे माणूस घुसणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी राहणार आहे.
हो, दाट आहे.
तर पुढच्या वेळेस आपण याचासुद्धा एक रिव्ह्यू घेऊ की खरोखर असं होते काय, हे सगळं पाहून घेऊ आपण इथे. आणि पुढच्या वेळेस आणखी एकदा भेटू आपण चॅनलसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. जय इंडिया ॲग्रो, जय माय लाईफस्टाईल, जय जवान, जय किसान.
जय इंडिया, जय जवान.